हॅलो, Pratibha kitchenमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण करणार आहोत डाळ मेथी. मस्त होते आणि लगेच होते, 5 ते 10 मिनिटामध्ये, जास्त वेळ लागत नाही आहे. चला आपण बघूया काय काय घेतलं ते. हे मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं लसूण घेतलेलं आहे. हे आपल्याला छान थोड्या तेलामध्ये, कमी तेलामध्येच भाजून घ्यायच्या आहेत मिरच्या. मिरच्या छान भाजल्या की थंड करून घेऊया आणि मग आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया, बारीक पेस्ट करून घेऊया. जास्तही बारीक आपल्याला करायचं नाही, नॉर्मली करायचं आहे. खरंच खूप छान होते मेथीची भाजी, लगेच होते, 5 ते 10 मिनिटातच होते. तुम्ही करून बघा, खूप सोपी आहे. आपण कोणतेही मसाले वगैरे वापरत नाही आहे इथं, फक्त हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. ह्याच्यामध्येच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ पण टाकून घ्यायचं आहे. हे बघू शकता, मी 10 मिनिटासाठी डाळ पण भिजू घातली होती आणि आपलं वाटण तयार आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण. जास्त बारीक नाही केलेलं मी. एका दोन मेथीच्या 2 गड्ड्या घेतलेल्या आहेत मी, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि ही मुगाची डाळ 10 मिनिटे भिजू घातली होती. चला आता आपण फोडणी देऊया. इथे 3 माप तेल घेतलेलं आहे मी, छान तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. छान मिक्स करून घेऊया आपण. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. Pratibha kitchenला फॉलो करायला विसरू नका. आता ह्याच्यामध्येच आपण भाजी पण टाकून घेऊया आपली. ह्याच्यामध्येच आपण डाळ पण टाकून घेणार आहे आपली. 10 मिनटं आपण भिजवली होती डाळ मुगाची, ती टाकून घेऊया आपण. ह्याच्यावरच आपल्याला 10 मिनटं, 5 ते 10 मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत आपण. हे मिक्स करायचं नाही आहे आपल्याला, नंतर 5 ते 10 मिनटं झाल्यावर नंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपले 5 ते 10 मिनटं झालेले आहेत, आपण आता मिक्स करून घेऊया. आता मेथीची भाजी खायला खरंच खूप छान लागते, खरंच तुम्ही करून बघा एकदा. हे मिक्स झालेलं आहे, आपण अजून थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहोत. हे बघा, थोडंसं पाणी आहेच मेथीच्या भाजीमध्ये, अजून आपली मेथी तयार झाली नाही आहे, अजून आपल्याला 5 मिनिटासाठी शिजू द्यायची आहे. हे बघा, आपली भाजी झालेली आहे. आता हे आपण बाउलमध्ये काढून घेऊया.
खूप लवकर होते, जास्त वेळ लागत नाही आणि खूप कमी साहित्यामध्ये होते, मस्त होते, करून बघा. हे बघा, खरंच खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. Pratibha kitchenला फॉलो करायला विसरू नका. Okay, bye.